नगर शहराच्या राजकारणातील ऐतिहासिक हॅट्रिक आमदार संग्राम भैया जगताप यांनी शनिवारी नोंदवली. विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा हे स्लोगन नगरकरांनी सार्थ ठरवलं. We love only संग्राम भैया असं म्हणत नगरकरांनी भरभरून मतांची बरसात आमदार जगतापांवर केली. नगर शहर विधानसभेच्या अटीतटीच्या लढतीमध्ये तब्बल 39,650च्या मताधिक्यानं राष्ट्रवादी अजितदादा गटाचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार अभिषेक कळमकर यांच्यावरती मात केली. नगर शहर विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शनिवारी MIDCतील अन्नधान्य गोदामामध्ये झाली. पहिल्या फेरीपासून आमदार जगताप यांनी मतांची आघाडी घेतली होती. मतमोजणीच्या सर्व फेऱ्या संपल्यानंतर आमदार जगताप यांना एकूण 1,17,055 तर कळमकर यांना 78,255 मतं मिळाली. सुमारे 40,000च्या मताधिक्यानं जगतापांनी हॅट्रिक केल्याचं या ठिकाणी नोंद केली आहे.
निश्चितच संपूर्ण नगर शहरवासियांचे मी अंतकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या मताधिक्याने हा एक माझ्या पारड्यामध्ये एक चांगला मतरूपी विश्वास टाकलेला आहे आणि त्या माध्यमातून हे ऋण आपण कधी मतरूपी जे लोक आपल्याला मतदान करतात तर ते जे काही दिलेलं दान आहे हे या दानाला एक चांगल्या विश्वासाने सामोरे जाणे, त्याला चांगल्या प्रकारचे विकासात्मक काम सर्वांना बरोबर घेणे आणि या निमित्तानं मी खरं तर प्रामुख्यानं जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून महायुती आम्ही ज्या निवडणुकीला सामोरे गेलो याच्यामध्ये प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी असेल किंवा त्याच्यामध्ये असणारा शिवसेना असेल शिंदे साहेबांची, या संपूर्ण प्रमुख पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, त्यांचे पक्ष संघटने प्रमुख मान्यवर असतील, या सर्वांचीच मोलाची साथ या निवडणुकीमध्ये मिळाली आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्या साथीमुळं हा एक चांगल्या प्रकारचा भरघोस मताचा विजय हा एक माझा नसून या नगरकरांचा विजय आहे, नगरकरांच्या विश्वासाचा विजय आहे. आणि निश्चित मला खात्री आहे की ज्या माध्यमातून ज्या विश्वासानं त्यांनी आज भारतीय जनता पार्टीने मतं दिले असतील, शिवसेनेने मतं दिले असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच मान्यवर मंडळी असतील, सर्वांनी मतं दिले असतील, त्या सर्वांची एक चांगल्या प्रकारचे जे ज्या विचाराने आमच्या पाठीमागे उभे राहिलेत, निश्चित त्याच विचाराने संपूर्ण त्या लोकांना एकत्र घेऊन या शहरामध्ये विकासात्मक काम असेल, सर्वांच्या बाबतीमध्ये एक चांगल्या प्रकारे एकत्र तिन्ही पक्षाच्या लोकांना एकत्र ठेवून या शहरामध्ये काम करण्याची भूमिका असेल ही सातत्याने आमच्या वतीनं केली जाईल. आणि मी सर्वच महायुतीच्या राज्य पातळीवरच्या नेत्यांपासून तर अगदी विविध छोट्या मोठ्या संघटनापर्यंत ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये योगदान दिलं त्यांच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. सर्वच मान्यवरांनी नगरकरांचे विशेष आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील जी विकासाची घोडदौड महायुती सरकारच्या माध्यमातून MAHARASHTRA मध्ये जे काम करणारी युती सरकार आहे सक्षमरित्या जे काम करते.
NTV news Marathi, Ahmednagar.